Hello friends, welcome to my YouTube channel. मी आता बिल्डिंगच्या खाली आलेली आहे. माझी मैत्रीण येते आता मला घ्यायला. ती आली का आम्ही दोघी गाडीवरती जाऊ. ती आली का मी दाखवते तुम्हाला. व्हिडिओचा टायटल बघून तुम्हाला कळलंच असेल की आजचा ब्लॉग कशावरती आहे ते. आज माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे, सो आता आम्ही तिथे जात आहोत. आजचा पूर्ण ब्लॉग त्यावरतीच असेल.
माझी फ्रेंड आता आली मला घेण्यासाठी. हिचं नाव निलिमा आहे. काल पण मी हिच्यासोबतच गाडीवरती गेली होती. आता आम्ही हॉलवर जाण्यासाठी निघालो आहोत. घरापासून आम्हाला हॉलवरती पोचायला साधारण अर्धा पाऊण तास असा वेळ गेला. आता आम्ही हॉलवर येऊन पोचलेलो आहोत. हॉल खूप छान होता. हे तुम्ही इथं त्यांचं वेडिंग कार्ड बघू शकतात. हा माझा आजचा लुक आहे. मी पंजाबी ड्रेस घातला होता आज. हॉलमध्ये खूप असं छान डेकोरेशन केलं होतं. आम्ही दोघी आधी आलो होतो, आमच्या बाकीच्या मैत्रिणी अजून येत होत्या. हा संपूर्ण हॉल तुम्हाला इथे दिसत आहे. या आमच्या ग्रुपमध्ये सर्वजण मैत्रिणी आहेत. इथे आता ज्योती स्टेजवर जाण्यासाठी जात आहे. ज्योती आज खूप छान दिसत होती. इथे आता ते देवाच्या पाया पडत आहेत. ज्योतीच्या आधीचा मिनी ब्लॉग बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. सकाळी त्यांचं वैदिक पद्धतीने लग्न झालं होतं. आजचे संपूर्ण जे फोटोज आहेत ते मी व्हिडिओच्या शेवटी ॲड केले, ते तुम्ही तिथे बघू शकता. तुम्ही तिथे बघू शकता किती ऊन आहे. दुपारी खूप कडक ऊन होतं. इथे आम्ही मागे बसलो होतो. आता आम्ही स्टेजवर फोटो काढण्यासाठी गेलो होतो. इथे आता आम्ही सगळे जेवायला बसलेले आहोत. आम्ही सगळे एकत्र असे जेवायला बसलो होतो. दुपारचे 4 वाजले होते आम्हाला निघायला घरी जाण्यासाठी. आम्ही दोघी गाडीवरती घरी जाण्यासाठी निघालो. सकाळी त्यांचं वैदिक पद्धतीने लग्न झालं होतं. हे त्याचे फोटो आहेत. हे आमचा ग्रुपचा पूर्ण फोटो आहे. हा ज्योतीसोबतचा माझा फोटो आहे हळदीचा. आमच्या संपूर्ण ग्रुपचा फोटो आहे.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.